नांदेड येथून पूज्य भंते पय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली भूतान या राज्यात धम्म सहल काढण्यात आलेली आहे. भूतान ही खरं म्हणजे थिम्पूची राजधानी आहे आणि येथे भगवान बुद्धांची 170 फूट उंच असलेली अष्टधातूची सुंदर भूमिस्पर्श मुद्रा ही आपल्याला पाहायला भेटते आहे. भूतान जे राष्ट्र आहे ते संपूर्ण जगाला ऑक्सिजन पुरवण्याची क्षमता असणारं हे राष्ट्र आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी 85% लोक या देशामध्ये बुद्धिस्ट देखील आहेत. या मूर्तीचा साधारणतः खर्च 100 मिलियन्स डॉलर्स एवढा आहे. भूतान हे जगात सर्वश्रेष्ठ राष्ट्र म्हणून मानलं जात आहे आणि या राष्ट्रात पूज्य भंते पय्याबोधी हे नेहमीच धम्मसहल काढतात. खरं म्हणजे पय्याबोधी भंतेजी हे नेहमीच मराठवाड्यातील बौद्ध उपासक उपासिका यांना जगातील बौद्धांच्या राष्ट्रात नेऊन बौद्धांचं महत्त्व पटवून देतात. बुद्धांच्या मार्गावर चालण्याचा संदेश नेहमीच देतात.
भूतान ही थिम्पूची राजधानी आहे. या ठिकाणावर म्हणजे भगवान बुद्धाची 169 फूट अष्टधातूमधील सुंदर भूमिस्पर्श मुद्रा या ठिकाणावर आपल्याला बघायला मिळते. एकदम जर डोळे पाहिले आपण तर लाईव्ह आहेत, जिवंत आहेत. ज्या दिशेला आपण जातील त्या दिशेला बुद्ध आपल्याकडेच पाहतात की काय असं आपल्याला म्हणजे जाणवतंय. आणि भूतान जे राष्ट्र आहे हे संपूर्ण जगाला ऑक्सिजन पुरवण्याची क्षमता, ताकद ठेवणारं हे राष्ट्र आहे. हे बुद्धिस्ट राष्ट्र आहे. 85% लोक या देशामध्ये बुद्धिस्ट आहेत. आणि या ठिकाणावर जी मूर्ती आपण पाहतोय या मूर्तीचा खर्च ये 100 मिलियन डॉलर USA एवढा या मूर्तीचा खर्च आलेला आहे. म्हणजे भूतान हे एक जगातलं सर्व श्रेष्ठ असलेलं म्हणजे निसर्गरम्य असलेलं एक राष्ट्र आपल्याला पाहायला मिळते. सर्वजण या ठिकाणावर आल्याच्या नंतर एकदम प्रसन्न चित्त होत असतात. माणसाचं आयुष्य वाढवण्यासाठी भूतान राष्ट्र म्हणजे एक निसर्गानं दिलेली फार मोठी अमूल्य देण आहे. तर त्यामुळे म्हणजे सर्वजण या ठिकाणावर आनंदित झाले भूतान राष्ट्राला भेट देऊन. सर्वांचं मंगल हो.